सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान एकदा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर सकाळचं सुंदर गावाकडचं रानातलं वातावरण. गावात काय घरघरं असतात, पण रानात राहिलेली मजा वेगळी असते. सुंदर घरासमोर शेत आणि हे सगळं छान धुकं वगैरे पडलेलं असं छान वातावरण असतं. आणि मी एकटीच पहिल्यांदा लवकर उठलेली असते, कोणीही उठलेलं नसतं, कारण माझी वेगळीच कामं असतात. मला छान सकाळच्या अशा मस्त व्हिडिओ घ्यायचे असतात. धुकं धुकं झाले त्याच्यामुळे ना थोडंसं वेगळंच दिसतंय. तर माझी चालू आहे कामं. आता ड्रम भरायचं, पाणी ठेवायचं, झाडायचं, मग आत्यानंतर उठतात. तर तुम्हाला मांजराची गंमत दाखवते. मांजर काय करते, मांजराने काय केलं, गणेशचं किल्ल्याला जे झेंडे बनवले होते ते तिनं हे कराय त्याच्यावर खेळ चालू केला आहे. अशी ही मांजर आहे. तर गणेशने बघितलं, नशीब काय केलं नाही, नाहीतर लगेचच मारायला चालू केलं असतं, माझी मेहनत तू वाया घालवली म्हणून. तर नाही त्यांनी तसं केलं. एकतर काय होतं आमच्या ना म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी जे टाकते, ह्यांना आम्ही जेवण करताना चपाती खायला दिलेली, त्या व्हिडिओला कमेंट्स असते. एक तो माणूस बहुतेक हिंदी आहे वाटतं, तो कमेंट करत असतो, मी फक्त चॅनलवर तुमच्या जे लाईक करतो त्या फक्त हे बेजुबान केली आहे. पण त्या बेजुबानला आम्ही सांभाळतोय म्हणून ते बेजुबान आहेत ना, नाहीतर त्यांना नाही कोणी सांभाळल्यावर त्या बेजुबानचा अर्थ, त्यांच्या राहण्याचा अर्थ काय, हाकलून लावल्यावर, सोडून दिल्यावर. आम्ही त्या बेजुबानला दुसऱ्यांनी सोडलं आहे, ते आम्ही सांभाळतोय एक माणुसकीच्या नात्याने, आणि ते म्हणतात त्या बेजुबानसाठी लाईक आहे आणि आमचं काहीच नाही. जाऊ द्या चला. हे असे भरपूर आता मला वेगवेगळे नमुने भेटणार आहेत. आत्यांचं चालू आहे पीठ मळायचं. मला आश्चर्य वाटतं, मी एवढं चांगलं काम करते, किती छान त्या प्राण्यांना सांभाळते. एकतर मी स्वतः जे काय खात असेल ते त्यांना खायला देते, आणि हे बेजुबान सगळे उन्हाला येऊन बसलेत. कसे बेजुबान, किती त्रास देतात हे काय सांगायचं तुम्हाला माहिती आहे का? हे बेजुबान, यांना जुबान असती तर मग काय केलं असतं काय माहिती. बेजुबान आहेत म्हणून तर बरं आहे. बेजुबान कसे कसले तोंड वाजवतात. एकदा तोंड वाजवायला चालू केलं ना की काय थांबत नाहीत. तर बघा आपल्या कारल्याला ना वेल खूप, ते कारल्याला वेल खूप छान आलेत. बघा माझं सांगण्याचं कसं आहे, वेलाला कारली खूप छान आलेत. आज असं उलटं का व्हायला लागले काही समजत नाही आहे. आत्याने काल रानातली वांगी आणली होती. ह्या वांग्यात पण गंमत बघा, दोन हिरवी वांगी आहेत, नाही 3-4 हिरवी आहेत आणि 2 जांभळी आहेत. पण हे जी बिया पडल्या होत्या त्या हिरव्या वांग्याच्या पडल्या होत्या, मग जांभळी वांगी कशी आली हे मला काही कळलं नाही. आत्याने पीठ मळून ठेवलं आहे, पण आता कसं झालं आहे, मच्छरांनी आमची साथ सोडली आणि माशांनी आमची साथ धरली आहे. पण आता मी लगेचच ते झाकून ठेवणार आहे, मी काही ते उघडं ठेवणार नाही आहे. बनवते मस्त अशी छान गावाकडच्या पद्धतीची वांग्याची भाजी. तर बेजुबान बसलेले आहेत तिथं. आता मी ह्यांचं नाव बेजुबानच पाडते. हे बघा बेजुबान, पण जुबान चालू झाली की आमचं डोकं दुखायला चालू होतं. हे बघा आत्या केवढ्या चिडल्यात बघा त्यांच्यावर. आत्याची ही व्हिडिओ जर मी टाकली, आता टाकलीच आहे, बघितलं तर तो माणूस अजून किती छान छान कमेंट करेल, म्हणे त्याला दूध ठेवत जा, काय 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 काय. अरे दूध आता गाय येली की आमच्या मांजरांच्या वाट्या बघितल्यावर तुम्ही हादरसाल. तुम्ही ज्या ग्लासाने दूध पिता ना त्याच्यापेक्षा मोठ्या आमच्या मांजरांच्या वाट्या आहेत दूध प्यायला. तर भाजीची भाकरी बनवली, ज्वारीच्या भाकरी बनवल्या आहेत. आणि भाजीची भाकरी मला बरेच वेळा विचारले की तुम्ही कशी बनवता. खाली चपात्या करून ठेवल्या आहेत, नरम राहतात मस्त. आणि इकडे वांग्याची भाजी रेडी करून ठेवली आहे. मामा आले की जेवण करतील. गणेशला पण भूक लागली आहे. तर काही नाही हो, जी आपली शिल्लक भाजी असते का ती फक्त ज्वारीच्या पिठात मळायचं, ज्वारीचं पीठ त्याच्यात मळायचं, भाकरी सरकी भाकरी थापायची आणि भाजायची. झाली आपली तयार भाजीची भाकरी. फक्त तिला नाव आहे भाजीची भाकरी. ह्या बटाट्याला 15 दिवस झाले, पण ते अजून आमच्या इथे नीट राहिलेले, फक्त कोंब आलेत. ह्या बिचाऱ्या घाईघाई निघालेल्या आहेत. मामाने त्यांना खूप मोठं काम सांगितलं आहे की तिकडचं चगाळ गोळा करायचं आहे. माझं पण काम झालं, मी पण घाईघाई भांडी घासली, कपडे धुतली, जेवण केलं. हे पोराला बसले इकडे सावलीला. झाडाची सावली किती सुंदर पडली. आणि आमच्या दोघीच्या दोन ना नवीन साड्या आहेत मस्त बांधणी पॅटर्नमध्ये. असू द्यावं हलक्या, पण मग एक आईने घेतलेलं ते खूप असं महत्त्वाचं असतं की आईने घेतल्यात. हलक्याच आम्हाला छान वाटतात काम करताना घालायला. सगळं आता झालेलं इकडचं आवरावरी करून जाते मी रानात, नाहीतर कसे होईन, मामा अजून आमच्यावर वैतागतील. तर गेल्या गेल्या मी व्हिडिओ घेतली तेव्हा आत्या एकटेच काम करत होत्या. आणि नंतर मग आम्ही सगळेच व्हिडिओत येण्यासाठी गणेशला म्हटलं घे बाबा तू, कारण मी काय व्हिडिओत कोणाला दिसत नाही आणि मला बघण्याची इच्छा बरेच जणांना असते. मी काय अशी मोठी कोण हे नाही आहे, पण एक असतं की ताई तू व्हिडिओत येत नाही, म्हणून म्हटलं घे बाबा. पण त्याच्या चार शिव्या खाल्ल्या आणि मग तो म्हणतो तुला जिथे तिथे व्हिडिओज काढायचा असतो, काय करायचं सांगा. मग नंतर हे पण आले आणि त्यांनी बांध फवारून घेतला. जे काही गवत होतं जाळायचं ते मी जाळलं. मला ना लहानपणापासून ना हा जाळाजाळी करण्याचा नाद खूप आहे. मी ना गवत कुठे दिसले ना लहानपणी की ते असं पेटवायचं कचरा वगैरे असं काय विचारू नका, खूप आगाऊपणा करायचे. तसाच आमचा गणेश पण आहे. तर मला एक कमेंट्स आली आहे की तुमच्या म्हणजे मालकांना दाखवत जा. तर हे बघा मालक आमचे तिकडे फवारतायत, येतील इकडे तुम्हाला दाखवतील. ते एक ज्या आयडीवरनं कमेंट्स येते का, बहुतेक मोरे आडनाव आहे काहीतरी, ते ना असं गॅप पण एक स्वल्पविराम काय ते म्हणतात त्याला, म्हणजे मध्ये जो गॅप स्पेस असतो ते पण देत नाही. अशी सलग मराठीतून कमेंट्स करतात, त्याच्यामुळे काही समजत नाही. आणि मागच्या व्हिडिओला आवाज नव्हता, तर त्यांनी 4 वेळा मला कमेंट्स करून सांगितलं की व्हिडिओला आवाज येत नाही. त्याला आता मी काहीच करू शकत नाही, जशी आहे तशी ऐका. कारण आता मी त्या व्हिडिओला काय करणार, मी म्हणलं की तुम्हाला मी मोठा आवाज म्हणजे मोठ्या आवाजात बोलून व्हिडिओ टाकेन. मग काय दिवसभर ती रानातली कामं, ते चगाळ गोळा केलं, जाळलं, टाकलं, फेकलं आणि घरी आलो. येताना छान मका आणली, भरपूर सारी मका भाजून खाल्ली. कोणी काही का म्हणेना, निब्बर झालती पण तरी भाजून खाल्ली. आत्याने कारलं चिरून ठेवलंय. मग काय जेवणात काय बेत करायचा, आत्याला काय आमच्या मका चावत नाही, पण बिचाऱ्या आम्हाला खाण्यासाठी सोलून देतात. ते पोरगं तिकडं ना फटाक्याच्या टेन्शनमध्ये, त्याला एकदा ना फटाके आणून द्यावे लागणार आहेत. तर नंतर मी काय केलेलं आहे, म्हणजे भाकरी बनवल्या आणि हे केले, बेसन बनवले आणि तव्यात मी नंतर खारे शेंगदाणे बनवणार आहे. खारे शेंगदाणे कसे म्हणजे कसे दिसतात सांगा बरं. आपण जसं आता ना हिवाळ्याच्या दिवसात पावडर लावल्यावर कसं दिसतं, तसे ते म्हणजे माणूस ना हिवाळ्यामध्ये पावडर लावली की खारे शेंगदाण्यासारखा दिसतो असं मला वाटतं. आणि हे बघा बनवलेलं आहे मस्त असं गावाकडच्या पद्धतीचं छान पिठलं, भाकरी, भात, कारलं. आता उद्या बघूया, भाजून तर ठेवलं आहे, त्याचं उद्या काहीतरी नियोजन करता येईल. मग कसा वाटला व्हिडिओ माझा स्वयंपाक, माझं दिवसभराचं काम आणि मी काय थोडीशी जी कमेंट्सला उत्तरं दिले ती ती कशी वाटली तेही नक्की सांगा. तर चला, फायनली तुम्हाला ना पावडर लावलेले शेंगदाणे दाखवते, म्हणजेच खारे शेंगदाणे दाखवते. तर थोडीशी आज मी कॉमेडी केलेली आहे व्हिडिओमध्ये, तीही तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.